एकदा एक तरुण होता, रोहित. त्याला मोठं काहीतरी करायचं होतं, पण कसं काय हेच माहिती नव्हतं. रोज तो मोठमोठी स्वप्न बघायचा, पण त्या स्वप्नांकडे पोहोचायचं कसं हे त्याला कळत नव्हतं. एका रात्री निराश होऊन तो त्याच्या आजोबांसोबत बोलायला बसला. आजोबा मंद हसले आणि म्हणाले, स्वप्न फक्त पाहून काही होत नाही, त्यासाठी योग्य पद्धत, योग्य टेक्निक वापरली पाहिजे. आणि इथेच सुरू झाला एक यशस्वी प्रवास. आजोबांनी रोहितला विचारलं, तुला नक्की काय करायचं आहे? रोहित गोंधळून गेला. तो म्हणाला, मला मोठं यश मिळवायचंय, मोठं व्हायचंय. पण कोणत्या क्षेत्रात? आजोबा हसत विचारू लागले. तो शांत बसला. त्याला समजलं की फक्त यश हवंय असं म्हणून उपयोग नाही, त्याला नक्की ठरवावं लागेल की काय हवंय. तुमचं स्वप्न नेमकं काय आहे हे स्पष्ट करा. ते लहान लहान भागांमध्ये विभाग करा. जर तुम्हाला तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर कोणता? जर तुम्हाला फिटनेस ट्रेनर बनायचं असेल तर कोणत्या प्रकारात? योगा, जिम, हे ठरवावं लागेल. आता रोहितने त्याच्या वहीत लिहिलं, मी 3 वर्षात एक यशस्वी उद्योजक बनेन. आजोबा म्हणाले, फक्त लिहिणं नाही तर रोज त्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. रोज स्वप्न तुम्ही वहीत लिहा. ते तुमच्या खोलीत एका ठिकाणी लावा जिथे ते तुम्हाला दिसेल आणि येता जाता तुम्ही त्याला बघू शकाल आणि तुम्हाला त्या स्वप्नाची आठवण होत राहील. एका सकाळी रोहित आजोबांना म्हणाला, मी मोठ्या कंपन्यांचा अभ्यास केला, आता पुढे काय? अभ्यास करून काही होत नाही, कृती केली पाहिजे. आजोबा म्हणाले, रोज एक पाऊल पुढे टाका. एखाद्या एक्सपर्टकडून शिकायला सुरुवात करा. स्वतःच्या कामाचा एक छोटासा प्लॅन तयार करा. जर तुम्हाला लेखक बनायचं असेल तर रोज एक पान लिहा. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर मार्केट रिसर्च करा, मार्केट समजून घ्या. रोहितने काही दिवस मेहनत केली, पण मध्येच एक दिवस तो नाराज झाला. त्याला अपयश आलं. आजोबा, हे माझ्याच्याने व्हायचं नाही. तो उदास झाला. पण आजोबा हसले आणि म्हणाले, अपयश म्हणजे संपणं नाही तर शिकणं आहे. अपयश आलं तरी प्रयत्न सोडू नका. छोटे छोटे यश साजरे करा. नकारात्मक विचार दूर ठेवा. आज रोहित एक यशस्वी उद्योजक आहे. त्याने हे 4 टप्पे वापरले: स्वप्न स्पष्ट करणे, ते लिहिणे, कृती करणे आणि सातत्य ठेवणे.
तर मित्रांनो, तुम्हालाही जर यशस्वी व्हायचं असेल तर सगळ्यात अगोदर तुम्हाला हवंय काय हे माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्यावरती कृती करणं गरजेचं आहे आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये अपयश आलं तरीही सातत्य ठेवणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हीही तुमचं स्वप्न साकार करू शकता. फक्त पहिलं पाऊल उचलायला विसरू नका, म्हणजेच सुरुवात करायला आणि जाणून घ्यायला तुम्हाला हवंय काय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.